नमस्कार. परिश्रमाचं पावित्र्य राखणारी माणसं बुद्धीच्या जोरावर जीवनातली कोणतीही स्पर्धा जिंकू शकतात. सोपं जगणं म्हणजे कमी जगणं नव्हे, तर अपेक्षांचं ओझं कमी करून निसर्ग नियमानं जगणं हेच खऱ्या अर्थानं मोठेपण आहे. मनाची बॅटरी कमकुवत झाली की नवविचारांनी चार्जिंग करून समजावणारी आपल्या आयुष्यात पॉवर बँकसारखी एखादी तरी व्यक्ती असायला हवी. सफलता उनके वश में होती है जो फलप्राप्ति की अपेक्षा किसी भी काम में वह काम पूरा होने तक लगन से जुटे रहते हैं. Strong relationships are not built by forcing others to understand you, but by giving them the confidence that you will never misunderstand them. सोबत ही नेहमी वेळेला साथ देणाऱ्यांची करावी, वेळेला साथ सोडणाऱ्यांची नाही. आपल्या हातून जेव्हा एखाद्या गरजू माणसाचं काम होतं, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं, तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. जेव्हा मानसिकतेत आणि विचारात बदल होतो, तेव्हा त्या व्यक्तीला कधीच चांगलं दिसत नाही आणि समजून घेण्याची क्षमताही नसते. अशा वागणुकीमुळे स्वतःही तणावात जगणं आणि समोरच्या व्यक्तीचंही जगणं कठीण होऊन जातं. म्हणून समोरची व्यक्ती जरी काहीतरी चांगले करीत असेल, तर आधी त्या व्यक्तीमधील चांगले वाईट गुण बघण्याचा प्रयत्न करावा. व्यर्थ विचाराने एखाद्या व्यक्तीचा मार्ग अडवू नये. फायदे के बगैर मदद करना सीखिए, मतलब के बगैर मिलना जुलना सीखिए, दिखावे के बगैर जिंदगी जीना सीखिए. अंधेरा वहाँ नहीं है जहाँ तन गरीब है, अंधेरा वहाँ है जहाँ मन गरीब है. धन्यवाद. आपण चांगले किंवा वाईट तेव्हाच असतो जेव्हा लोकांना आपली गरज असते. काळ आणि वेळ ही दोन औषधं जगायला आणि माणसं ओळखायला शिकवतात. जीवनात पैशांचा हिशोब कधीही करता येतो, पण मौल्यवान माणसं जपायला शिकलं पाहिजे. स्वतःच्या फायद्यासाठी आपलं कौतुक अनेकजण करतात, पण जे लोक आपल्या उणीवा दाखवून सुधारण्यासाठी आणि प्रगती व विकास करण्याची संधी देतात, असे लोक जोडायला आणि सांभाळायलाही शिकलं पाहिजे.
माणसाला चमकायचं असेल तर स्वतःचा प्रकाश निर्माण करता आला पाहिजे आणि झळकण्यासाठी स्वतःचं तेज उजळता आलं पाहिजे. शिक्षा एक ऐसा वृक्ष है कि जो दिमाग में उगता है, दिल में पलता है और जुबान से फल देता है. Do not wait for the perfect moment, take the moment and make it perfect. Start your life where there you are. आयुष्यात सुखी राहायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवावी, कानावर आलेली प्रत्येक गोष्ट मनावर घ्यायची नाही. मिळवलेले धन आणि बळ माणसाला केव्हाही वाईट मार्गावर घेऊन जाऊन रसातळाला पोचवू शकतं, पण चांगले विचार आणि कृती उत्तम कार्यासाठी प्रेरित करत असतात. रुळलेल्या वाटेने जाणारे बरेच जण असतात, परंतु स्वतःची वाट निर्माण करणारा एखादाच असतो. त्याची वाट इतरांसाठी पथदर्शक असते. यशस्वी आयुष्य तेव्हाच परिपूर्ण होतं जेव्हा आत्मिक समाधान मिळतं आणि हे समाधान खूपच महत्त्वाचं असतं, कारण इतर लोक आपलं यश मोजत असतात, पण समाधान मोजण्याचं काम आपलं मन आणि हृदय करत असतात. जिंदगी के सफ़र में कोई साथ दे या ना दे, लेकिन एक ऐसा दोस्त जरूर होना चाहिए जो संकट के समय कहे, मैं हूं ना. Your life is your message to the world. Make sure it's inspiring. Let your action speak for your values. आपण आपल्या आयुष्यात येणाऱ्या लोकांचा सन्मानच करावा, कारण प्रत्येकाच्या अनुभवातून काहीतरी शिकण्याची संधी असते. आपले म्हणून आपण जी माणसं जपतो त्यांच्याजवळ अशा काही आठवणी राहिल्या पाहिजेत की पुन्हा आपण भेटू तेव्हा त्यांच्या ओठांवर थोडंसं हसू आणि डोळ्यात अश्रू तरळले पाहिजेत. आपल्या वाट्याला दररोज संघर्ष आहे म्हणजे नक्कीच आपल्यात काही खास आहे. रडू आलं तरी रडावं, पण लढणं थांबवू नये. आपल्यासाठी, आपल्या स्वप्नांसाठी, आपल्यातल्या स्वला जपण्यासाठी. प्रशंसा चाहे कितनी भी करो, किंतु अपमान बहुत ही सोच समझकर करना चाहिए, क्योंकि अपमान वो ऋण है जो हर कोई अवसर मिलने पर ब्याज सहित चुकाता अवश्य है. A happy life is built on meaningful relationships. Family, friends and love give life its true value.
स्वार्थ नेहमीच आंधळा असतो. तो द्वेषाला जन्म देतो आणि शेवटी दुःखाकडेच नेतो. आपण त्यांनाच प्राधान्याने जवळ करावे आणि त्यांनाच सहकार्य करावे जे आपल्या व्यक्तिमत्वात योग्य सकारात्मक बदल करू इच्छितात, त्यासाठी प्रयत्न करतात. ते रस्त्यावर सापाचे खेळ करणारे चमत्कारी गारुडी नसावेत. सन्मान नसेल तर यश हे पोट भरणाऱ्या पण चव नसलेल्या आळणी जेवणासारखे आहे. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काहीजण आपल्याकडे बोटही दाखवतील, तेही स्वीकारावं लागतं. छाता और दिमाग में यही साम्य है कि दोनों ही खुलने पर काम करते हैं, जब दोनों बंद हो तब बोझ लगते हैं. Forgiveness is the fragrance that the violet sheds on the heel that has crushed it. एकाच वंशाचे असूनही दूध, दही, ताक, लोणी आणि तूप यांचं मूल्य मात्र वेगवेगळं असतं. याचाच अर्थ श्रेष्ठता जन्मानं नाही तर कर्मानं सिद्ध होते. आपण आपल्या जीवनात अनेक नात्यांमध्ये गुरफटलेले असतो. काही नाती खरी असतात तर काही फसवी. ज्या नात्यातून आपल्याला प्रेम, विश्वास, सन्मान मिळतो ती खरी नाती आणि ज्या नात्यातून आपल्याला फक्त दुःख, त्रास, वेदना मिळतात ती नाती फसवी. कुटुंबातील समजूतदारपणा म्हणजे दुसरे तिसरे काहीही नाही. घरातला वाद घरातच मिटवायचा. भलत्याचं ऐकून वाद वाढवून गावापुढं तमाशा करायचा नाही. आग लावणारी काडी विझून जाते, मात्र त्या काडीमुळं पेटलेल्या घराची राख झाल्याशिवाय राहत नाही. क्षमतेपेक्षा जास्त धावलं की दम लागतो, पण क्षमतेपेक्षा जास्त धावायला सुद्धा दमच लागतो. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, राग असूनही शांत राहणं आणि अधिकार असूनही नम्र राहणं यालाच आयुष्याचं मॅनेजमेंट म्हणतात. गुण न हो तो रूप व्यर्थ है, उपयोग ना हो तो धन व्यर्थ है और विनम्रता ना हो तो विद्या व्यर्थ है. Success is not in what you have, but who you become. Character is greater than wealth. धन्यवाद.